नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण ऐकत आहोत तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं या कथेचा भाग दुसरा. बाप रे, इतका उशीर, इतकी कशी झोप लागली आज? पिहू, पिहू उठ बाळा, चल पटकन, खूप लेट झालंय, आवर लवकर. आणि त्याने पिहूला आवरायला पाठवलं. आज खरं तर तिला उठवतच नव्हतं, डोकं अगदी जड झालं होतं, पण आता विचार करायलाही वेळ नव्हता. पटकन तिने पिहूसाठी सँडविच बनवला आणि एकीकडे पोह्यांची तयारी करू लागली. पटकन जाऊन तिने विनयला उठवलं. आज प्लीज पिहूला सोडा ना शाळेत, उशीर झाला, स्कूल बस निघून जाईल. पण विनयने, झोप झाली नाहीये माझी, आता उठू नको मला, मी लेट जाईन ऑफिसला, तू जा की तिला सोडवायला, असे म्हणून पुन्हा झोपून घेतला. आणि त्याने पिहूला दूध प्यायला दिलं. आई वाकड्या नजरेने तिची धावपळ बघत होत्या. तिला मदत करायचं सोडून, चहा नाही वाटत आज, आणि नाश्त्याला काहीतरी चमचमीत कर आज, असे बोलून पिहूच्या डब्यात डोकावून सँडविच पाहून अजूनच डोळे वटारले. आणि त्या परत काही बोलणार तितक्यात, आई चहा ठेवलाय गॅसवर आणि पोहे करून ठेवलेत, पाच मिनिटांनी गॅस बंद करा आणि खाऊन घ्या, मी पिहूला सोडून येते शाळेत, येताना भाजी सुद्धा घेऊन येईन, त्यामुळे वेळ लागेल, असे बोलून आईच्या उत्तरांची वाट न बघता अनिता पटकन पिहूला घेऊन निघाली. आधीच उशीर झाला होता, त्यामुळे आता आईंचे टोमणे नक्की खावे लागणार याची तिला खात्री होती, पण त्यांना काही काम करावे लागणार नाही याची तिने काळजी घेतली होती. अनिताला घरी यायला बराच उशीर झाला. खूप भूक लागली होती तिला. सकाळपासून साधा चहा काय पाणीही प्यायली नव्हती ती. आता पोहे खाऊन चहा प्यावा आणि मग जेवणाचं बघावं म्हणून ती किचनमध्ये आली. भाजी फ्रीजमध्ये ठेवली आणि पोह्यांची कढई बघू लागली तर ती तर रिकामीच होती. आईंनी रिकामी भांडी निदान घासायला तरी टाकायला काय हरकत आहे, आणि पोहे जास्त केले होते आज, तरीही संपले कसे काय? आता चहा बिस्किट तरी खाऊ म्हणून चहा तिने ठेवला. अर्थातच आईबाबांसाठी सुद्धा चहा ठेवलाच होता तिने. तितक्यात आई किचनमध्ये आल्या. काय ग, आज उशीर झाला उठायला? रात्रीचं बाहेर जाता कशाला तुम्ही? आणि जरा लवकर उठून पोरीसाठी चांगलं चुंगलं बनवत जा ना. विनू उठला नाही अजून? दमतो बिचारा दिवसभर काम करून, झोपू दे त्याला. आज पोहे काही जमले नव्हते नीट, खावेसे नाही वाटले, मग मी शांती आली होती ना कामाला, तिला देऊन टाकले. असं कर, ते ब्रेडचं काय करतेस ना तू, ते दे बाबांना करून, मी खाईन चिवडा. स्वयंपाकही करून टाक लवकर, चहा मग घेऊ. बिचारी अनु पुन्हा चडफडत बाबांसाठी आणि स्वतःसाठीही सँडविच बनवले आणि आईंना चिवडा दिला. आता खायला बसणार तितक्यात विनयने हाक मारली म्हणून ती उठून गेली. विनय ऑफिसला निघाला. त्याला उशीर होऊ नये म्हणून अनुने स्वतःसाठी केलेलं सँडविच विनयला दिलं आणि चहाही दिला.
आई, हे काय आज कोरडा नाश्ता? तू सँडविच खात नाही म्हणून का? आणि आज इतका उशीर नाश्त्याला? विनयने मुद्दाम समोर बसून चिवडा खाणाऱ्या आईला विचारले. अरे झाला उशीर, इतकं काही नाही, तू खाऊन घे आणि काय काय ठरलं ते सांगू आम्हाला. ही अनिता काही बोलली नाही. आईंनी अगदी समजूतदारपणाचा आव आणला. अगं अजून काहीच ठरलं नाही, आपण बोलू निवांत. मी निघतो आता, बाय. विनय ऑफिसला निघून गेला आणि त्याची नुसती चिडचिड होत होती. सासूबाईंच्या वागण्याची तिला आता सवय झाली असली तरी त्रास हा व्हायचाच. नुसती चार बिस्किटे आणि दूध पिऊन ती आता स्वयंपाकाची तयारी करू लागली. पिहू शाळेतून आली, मग सगळ्यांची जेवणं झाली. आई बाबा झोपायला आपल्या रूममध्ये निघून गेले. रोज यावेळी मायलेकी होमवर्क करत आणि खेळत, पण आज मात्र अनुचं डोकं दुखत होतं. डोळ्यांवर गुंगी होती. बेटा, आजच्या दिवस होमवर्क करशील का आपली आपली? मम्माचं डोकं खूप दुखतंय, मी झोपते. नंतर थोडा वेळ टीव्ही बघ, चालेल का राजा? ओके मम्मा, तू झोप, मी नाही डिस्टर्ब करणार. मी आता मोठी झालीये. तू झोप, मी तुझं डोकं दाबून देते, मग होमवर्क करते. पिहूने तिला झोपवलं आणि तिच्या छोट्या छोट्या हातांनी मम्माचं डोकं दाबू लागली. लेकीच्या प्रेमळ समजूतदारपणाने अनुला खूप भरून आलं. समाधानाने तिला झोप लागली. छान झोप लागल्यावर खूपच फ्रेश वाटत होतं अनुला. पण दुपारच्या चहाला उशीर झाल्यामुळे वैतागलेल्या आईंचा चेहरा डोळ्यापुढे तरळून गेला आणि ती पटकन उठून किचनमध्ये गेली. चहा पाणी झालं की ती पिहूला घेऊन सोसायटीच्या गार्डनमध्ये गेली. पिहू खेळायला गेली आणि मग तिने तिच्या माई अप्पांनाही आनंदाची बातमी दिली आणि कोणालाही न सांगण्याचं वचन त्यांच्याकडून घेतलं. दोघेही आनंदले, पण लेक आता आपल्यापासून दूर जाणार म्हणून त्यांना वाईटही वाटले. मग तिने विनयला फोन लावला. तो घरी लवकर येणार म्हणाला म्हणून अनु पटकन घरी आली आणि रात्रीच्या स्वयंपाकाला लागली. आज तरी निवांत बोलता येईल म्हणून भराभर तिने विनयच्या आवडीचं जेवण बनवलं आणि फ्रेश होऊन विनयची वाट बघू लागली. विनय ऑफिसमधून आल्या आल्याच त्याच्या आवडीच्या पदार्थाच्या सुवासाने खुश झाला. वाह, आज पुरी भाजी वाटतं, वासानेच खूप भूक लागलीये, पटकन वाट, मी फ्रेश होऊन येतो. सगळ्यांची हसत खेळत जेवणं झाली आणि मग विनयने आईबाबांसमोर लंडनचा विषय काढला. आपण फक्त ताईला सांगूया सध्या, बाकी सगळं फायनल झालं की मग बाकीच्यांना सांगू. मी ऑफिसमधून फोन केला होता तिला, पण तिने उचलला नाही. आता लावतो तिला फोन. तितक्यात कीर्तिताईचा फोन आला. अभिनंदन विन्या, काय रे छुपा रुस्तम निघालास, आम्हाला काही सांगितलंच नाही. पण म्हणून कळणार नाही होय आम्हाला. मी मोठी बहीण ना तुझी, मग मला सांगायला पाहिजे ना तू आधी.
अगं ताई, तुला फोन केला होता मी दुपारी, पण तू उचलला नाहीस. आता करणारच होतो तुला फोन. आईने सांगितलं वाटतं. बरं असो, अजून काहीच ठरलं नाहीये. फक्त जायचंय हे समजलंय. व्हिसा आणि बाकीची प्रोसेस करेपर्यंत वेळ जाईल बराच. पण एक प्रॉब्लेम आहे, आईबाबांना लगेच नाही नेता येणार. त्यांच्या व्हिसाला वेळ लागेल आणि त्यांना तसंही फक्त सहाच महिने राहणं अलाउड आहे. कंपनी फक्त आमच्या तिघांचीच प्रोसेस करणार आहे, तसा रूलच असतो. त्यामुळे आता आईबाबांना एकटं कसं ठेवायचं आणि कुठे ठेवायचं हा मोठा प्रश्न आहे. काय करू की अनुला इथेच राहू देऊ आईबाबांजवळ? पण मी सुद्धा तिथे एकटा कसं राहू? काहीच सुचत नाही. मला वाटतं कॅन्सल करू का जाणं? विनयने ताईजवळ आपलं टेन्शन बोलून दाखवलं. अरे असा पटकन काहीतरी निर्णय घेऊ नकोस. तुझ्या कष्टाचं चीज झालंय. इतकी चांगली संधी कशाला सोडतोस? आई बाबा अजून चांगले ठणठणीत आहेत आणि आम्ही आहोत ना, कशाला काळजी करतो? बघूया, थोडा विचार करू सगळेजण, काहीतरी मार्ग नक्की निघेल. पण आतताईपणा करून चुकीचा निर्णय अजिबात घेऊ नकोस. मी आहे तुझ्यासोबत. माझेही आई बाबा आहेत ते, त्यांची काळजी घेईन मी. ताईच्या बोलण्याने विनयचं टेन्शन जरा कमी झालं. आईबाबांच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. आपल्याला न घेता जाणार हे तिघे, हे काही त्यांना पटलं नव्हतं. आई बाबा, सांगा आता कसं करायचं ते? कंपनीच्या रूलप्रमाणे तुम्हाला आत्ताच तिथे तिकडे नेता येणार नाही आणि तुम्ही सहा महिन्यांपेक्षा जास्त राहू शकत नाही तिकडे. त्यामुळे मला कळत नाहीये काय करावं ते. गावी आता कोणी जवळचं नाही, त्यामुळे तुम्ही तिकडे राहण्याचा प्रश्नच नाही. दुसरी काहीतरी सोय करावी लागेल. अनुला राहू दे का तुमच्यासोबत, की मी कॅन्सल करू जाण्याचं? विनय खूप काळजीत होता. अशी कशी रे तुझी कंपनी? आई वडिलांना वाऱ्यावर सोडून खुशाल बायको पोरीला सोबत राहण्याची मात्र परवानगी. काय हे असले नियम? म्हाताऱ्या आई बापाचा काही विचार नाही. तुझ्या बायकोला इथे सोडून तू एकटा राहणार का तिकडे परक्या देशात? हे काय बरोबर नाही. मला काही पटत नाही हे सगळं. इथे काही कमी आहे का तुला? चांगलं कमावतोस की, कशाला हवं जायला परक्या देशात आम्हाला एकटं टाकून? काय करायचं ते करा. तुला इतकं शिकवलं, मोठं केलं, ते काय हा दिवस बघण्यासाठी? आईने डोळ्याला पदर लावला. बाबा मात्र विनयच्या पाठीशी होते. ते मदतीला धावून आले. तू जरा गप्प बस वसू. इतकी चांगली संधी चालून आली आहे देवाच्या कृपेने. ते काही नाही विनू, तू जायची तयारी कर. अरे हेच तर दिवस असतात नवीन काहीतरी करण्याचे. आमची अजिबात काळजी करू नकोस. आणि त्याला आणि पिहूला सुद्धा सोबत घेऊन जा. पोर किती नाचते कालपासून जायचं जायचं म्हणून. आम्ही राहू नीट. अजून तुझी आई दहा जणांचा स्वयंपाक करेल. वाटलं तर बाई लावूया आणि फारच त्रास झाला तर बघू मग.
पण आता ही संधी तू सोडू नये असं मला वाटतं. आणि लंडन कितीच दूर आहे, दहा बारा तासांचा तर प्रवास. हाक मारली की येशील तू. बाबांनी समजावल्यावर आई जरा शांत झाली. काहीतरी मार्ग निघेल म्हणून सगळे झोपायला गेले. पहाटे पहाटे विनय अगदी उत्साहात उठला आणि त्याला हलून त्याने उठवलं. अनु अनु उठ ना, मला एक चांगला मार्ग सापडलाय, आता काहीच प्रॉब्लेम येणार नाही. क्रमशः. लेखिका स्मिता भोस्कर चिद्रवार. श्रोते, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.